नमस्कार, मी शेखर पाटील. नरखेड शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही इंदिरानगर येथे अ, बाल युवक अ, हनुमान मंडळ यांच्यातर्फे गोपाल काल्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज दिनांक सतरा डिसेंबर मंगळवारी हा कार्यक्रम या ठिकाणी इंदिरानगरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. अ, या अ, कार्यक्रमामध्ये अ, हरिभक्तपरायण अ, तेजराम महाराज अ, कांजरेकर नरखेड यांचं हरिपा हरि अ, कीर्तन सोहळा होणार आहे आणि त्यानंतर लगेच लाईचा कार्यक्रम होणार आहे. तरी अ, आज आपण या मंदिराला भेट देत आहोत आणि जेव्हा या मंदिराची स्थापना झाली, या कार्यक्रमाला किती वर्ष झाले? काय नाव आहे तुमचं?
रामकृष्ण रामकृष्ण जिबूजी बावणे.
मला सांगा, या मंदिराची स्थापना किती वर्ष झाली?
पस्तीस वर्ष झाले.
जवळपास पस्तीस वर्ष झाले. पस्तीस वर्षापासून या मंदिरामध्ये अ, लाईचा कार्यक्रम होत आहे.
हो. लाई
आणि आणि अ, सर्व वर्गणी गोळा करून कार्यक्रम होतो हा.
वर्गणी करून प्रोग्राम करतो आम्ही.
अच्छा अच्छा. आणि
तरी चार हजार लोक जेवण करते.
चार हजार लोक जेवण करतात.
हो, जास्त जेवण करते.
आणि अ,
पाच हजार लोक जेवण करते, पाच हजार लोक.
पाच हजार लोक.
हो, रात्रीचे दहा वाजून जेवण प्रोग्राम.
अच्छा. आणि आज अ, कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
हो, आता प्रोग्राम होते, कीर्तना लोक पोळी बारी येते, महाराज येते, त्याचा सत्कार वगैरे करतो आम्ही, जेवण वगैरे सर्वांची. आता पालखी निघाली, पालखी फिरून राहिली, देवाधर्माचं काम सुरीपणा होते. आम्ही मुशाबरी म्हणजे हे मूर्ती बसवतो. इथं लोक जुवा वगैरे खेळत होते. कोणी म्हणे इथं आंबेडकर बसवा, कोणी मस्जिद बसवा म्हणे. आम्ही रातभराची मूर्ती स्थापना केली. रमेश गुप्ता अध्यक्ष होते, त्याने पाठिंबा लय दिला. गुप्ताजींनी खूप मदत केली आम्हाला इंदिरानगरमध्ये.
आणि कार्यक्रमामध्ये सर्वजण सहभाग घेतात, मदत करतात.
सगळे सगळे लोक भाऊबंद पाच पन्नास जे मदत केली, सहकुशीनं प्रोग्राम होता होते.
आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये जवळपास किती लोक येतात, सहभागी होतात पूर्ण नरखेड शहरातील, आजूबाजूला गावातील?
तरी त्या आसपास लोक पाचशे हजार दीड हजार लोक येत राहते.
आणि आज हा महाप्रसादाचा कार्यक्रम अ, किती वाजेपर्यंत सुरू राहणार आहे?
तर ह्या रात्रीचा आमचा जेवणाचा प्रोग्राम तीन वाजेपासून तर चार दहा वाजेपर्यंत चालेल.
सुरू होणार आहे रात्री दहा वाजेपर्यंत.
हो, आणि कोणी उपाशी जाणार नाही. आम्ही डबल मागच्या वर्षी अनाज कमी पडलो होतं, यंदा आम्ही भक्कम अनाज तेवीस गंज अनाजाची शिजून राहिले, तेल वगैरे सगळं. आणि हे मूर्ती मोठ्या कठीण बसली, इथं बसत नव्हती. म्हणजे इथं बेवारीस लोक, पचरंगी लोक, फरक समाजचे लोक आहे, एका समाजचे लोक नाही आहे. तरी आमची इथची लाई पहिला नंबर नरखेडची आहे. नरखेडमध्ये पहिला नंबर आला आमच्या लाईबद्दल. सारा व्यवस्थित काम होते आमच्या.
सर्व व्यवस्थित होतात, कुठे कुठली अडचण वगैरे जात नाही.
सुरी कोणीच कोण अडचण आहे तरी मदत मारुती बाबाजी आहे ना आमच्या आधी काय आहे, तोच देते सगळं, तोच करते पुरं.
आम्ही कुठे गेलो तर आम्हाला वापस नाहीत ना. काड्या दिले, कोणी काही दिले, देवा धर्माला मदत करतो कोणी कोणाचं नाही.
मदत करते.
आणि असं म्हणत नाही काय ह्या समाजात सगळेजण वाढते, सगळेजण जेवते, येऊन मिळून कामं होते आणि कोण्या गोष्टीची अडचण नाही आहे. आता उपरवाल्याचं काम आहे बाबा.
तर तुम्ही पाहू शकता, नरखेड शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी इंदिरानगर या ठिकाणी अं, लाईचा कार्यक्रम अं, आयोजित होतो. यावर्षी आयोजित करण्यात आलेला आहे आणि खूप उत्साहाने, आनंदाने सर्व नगरमधील सर्व अ, मित्रमंडळी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात, हातभार लावतात आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. आणि आज या लाईचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि अ, भक्तांना सर्व या ठिकाणी मंडळाचे सर्व सदस्य म- म- मदत करतात. आणि सर्वांना एक विनंती आहे, नरखेड शहरातील आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोकांना एक विनंती आहे की त्यांनी सध्या या कार्यक्रमात यावे, या लाईचा आनंद घ्यावा, ही नम्र विनंती. धन्यवाद.